आहे. त्याचं कारण असं आहे, या महाराष्ट्रात वडवणीनंतर पहिल्यांदा कोणतं गाव रस्त्यावर संपदा मुंडेसाठी जर आलेलं असेल तर ते वडगाव ढोक आहे. मी तुमचं यासाठी आभारी आहे की आज संपदा मुंडेचा नंबर होता, उद्या एखाद्या कांबळेचा नंबर आहे, परवा एका राठोडचा नंबर आहे, नंतर एका पाटीलचा नंबर आहे, नंतर एका शेखचा नंबर आहे. ही जी व्यवस्था आहे, ही जी कारखानदारांची गुंडशाही आहे, झुंडशाही आहे, त्यांनी आज आपल्या एका क्लास वन लेकीचा बळी घेतलेला आहे. प्रश्न हा नाही की तिचा जीव गेला, सव्वीस वर्ष तिच्या आई वडिलाची मेहनत, तिच्यासाठी पाठीमागे झाडणारी व्यवस्था, यांचा सर्वांचा बळी ह्या निंबाळकरनी घेतलेला आहे. जर ह्या एस आय टी मध्ये निंबाळकरचं नाव व मेडिकल वरिष्ठ अधिकारी धुमाळचं नाव यांची एस आय टी चौकशी झाली नाही तर ही एस आय टी वांझोटी ठरणार आहे. त्यामुळं ह्या मेन गुन्हेगारांचे यात नाव असलं पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट, जर ह्या एस आय टीत काही स्थापन झालं नाही, पाच डिसेंबरला आपल्याला जे फलटणला जायचंय, जर एक महिन्यात सरकारने कार्यवाही केली नाही, त्या निंबाळकरला सह आरोपी केलं नाही, तर आपल्याला पाच डिसेंबरला फलटणला जे जायचंय आपल्याला त्याची देखील तयारी करावी लागणार आहे. या आंदोलनात आमच्या माय मावल्या सुद्धा सामील झाल्या, मी त्यांचा देखील आभारी आहे. आपण इथं उत्स्फूर्तपणे सर्व गावकऱ्यांनी, पंचक्रोशीतील लोकांनी आणि समविचारधारी लोकांनी हा रास्ता रोको आयोजित केला, तो इतक्या उत्स्फूर्तपणे आपण यशस्वी केला, त्याबद्दल मी एक मुंडे म्हणून तुमचा लाख लाख पटीने ऋणी आहे. संपदा मुंडेला न्याय, निंबाळकरचं करायचं काय? ह्या निंबाळकरचं करायचं काय? ह्या धुमाळा सह आरोपी, हा धुमाळ सह आरोपी. आणि सर्वात महत्वाचं बरं का ढाकणे सरकार, ह्या जिल्ह्याचे पालकत्व घेणारे अजित पवार पालकमंत्री एक शब्दाने ते आणखी बोलले, तुम्ही आमचे पालक आहात, तुम्ही कोणत्या पक्षाचे हे आम्हाला महत्वाचं नाही, तुम्ही आमचे पालक आहात, तुम्ही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, तुम्ही या जिल्ह्याच्या लेकीसाठी काय केलं हे देखील आपल्याला उद्या अजित पवारांना विचारावं लागणार आहे. तुम्ही तोंड लपून जमणार नाही, आमची जबाबदारी तुम्ही घेतला, आमच्या नुसते फंड वाटायला तुम्ही इथं नाही, आमची लेक मारली याचा जाब सुद्धा उद्या आपल्याला अजित पवारांना विचारावा लागणार.
आपल्या जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आणखीन सगळ्यांनी तोंड उघडलेले नाहीये. तुम्हाला भेदभाव करता येणार नाही. कायदा न्याय हा सगळ्याला सारखाच आहे. त्यामुळे उद्या आपल्याला आणखीन या आंदोलनासाठी पुढे यावं लागणार. एवढं बोलतो, धन्यवाद.